तर नमस्कार मैत्रिणींनो, मी भावना जाधव आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आपण बघू शकतात वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. तर खूप सुंदर सुंदर आणि खूप छान आणि खूपच कमी किमतीत साड्या आहेत. आपण या साड्या फंक्शनला किंवा पार्टी वेअरसाठी पण वेअर करू शकतो. सध्या ही साडी खूप ट्रेंडिंग चालू आहे. तर यामध्ये पण खूप छान छान कलर आलेले आहेत, आपण बघू शकतात. अतिशय युनिक अशी साडी आहे ही. हे बघा, यामध्ये कलर हे बघा, हे बघा, हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे, असे तीन चार प्रकारचे कलर आलेले आहेत. काठापदराच्या साड्या सुद्धा अतिशय युनिक आहेत. याचा बॉटम बघितला तर बॉटम हा अतिशय उत्तम असा बॉटम आहे. खूप सुंदर अशी साडी आहे ही. ही आपण कोणत्या एखाद्या कार्यक्रमामध्ये घालू शकतो. कुणाच्या घरी काही पूजा वगैरे असेल तर आपण असा लुक क्रिएट करू शकतो. ही साडी देखील आपण एखाद्याच्या पूजाला घालू शकतो. ट्रेडिशनल लुकसाठी या साड्या एकदम परफेक्ट अशा साड्या आहेत, ज्या आपल्याला सहज मिळू शकतात. अशा साड्या प्रत्येक स्त्रीकडं असले असतातच. तर फक्त आपण कधी कोणती साडी घालावी यावर डिपेंड असतं. कधी कधी काय होतं, खूप घाई असते, आपण काही फंक्शन वगैरे असला तर एखादी सिंपल साडी घालतो, ती कधी उठून दिसते. पण शक्यतो अशा वेळेस ना आपण अशी काठाची बॉटमची साडी घालायची. आणि काही असं पार्टी वगैरे असेल तर बारीक लेसची साडी यूज करू शकतो. खूप सुंदर आणि खूप अशा युनिक साड्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत. यापैकी तुम्ही कोणतीही साडी घालू शकतात. ही साडी देखील आपण पार्टीवेअरमध्ये यूज करू शकतोय. सुंदर सुंदर प्रकारच्या साड्या आहेत. हे बघा, रेड कलरच्या साड्या खूपच छान दिसते, त्या उठून पण दिसतात. कोणता पण कलर असू द्या आपला, जर डार्क कलर असेल तरी आपल्यावर ही रेड कलरची साडी अतिशय उठून आणि अतिशय प्रभावशाली दिसते. ही साडी देखील खूप सुंदर आहे. ही साडी आपण पार्टीमध्ये घालू शकतोय. जर आपण ट्रॅव्हल करत असेल तर ट्रॅव्हलमध्ये सुद्धा अतिशय उपयुक्त साडी आहे की यामध्ये तीन कलर आहेत. किंवा आपल्याला कुठे जायचं असेल तरी आपण घालू शकतो. हे बघा, खूपच अशा सुंदर प्रकारच्या साड्या आहेत ज्या आपण सहजासहजी कुठेही कोणत्याही फंक्शनला घालू शकतो. ते व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.